राज्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, प्रदेशचे अध्यक्ष तटकरे साहेब आणि आपले जिल्ह्यांचे नेते प्रताप पाटील चिखलीकरांनी ही जी जबाबदारी दिली, लोकांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला की बा आपल्या एक सामान्य कार्यकर्त्यांना, तळमळीच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी जबाबदारी दिली, येणाऱ्या काळांमध्ये या मिळालेल्या जबाबदारीमधून एक संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा पद्धतीनं त्याची वाढ होईल या अनुषंगानं संबंध जिल्ह्यांमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करायचं आहे. लोकांना खात्री आहे, या जिल्ह्यांचं नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकर, गोजेगावकर हे विकासमुख नेतृत्व आहे आणि याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये एक विकासाचं जाळं भविष्य काळामध्ये निर्माण होईल असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. ज्या पक्षांमध्ये चिखलीकर, गोजेगावकर राहतात, कार्यकर्त्यांना न्याय मिळतो, कार्यकर्त्यांना बळ मिळते, कार्यकर्ता सक्षम होऊ शकतो आणि सामान्य माणसांचे जे काही दैनंदिन अडचणी आहेत ते सोडू शकतात. या भूमिकेनं उत्साहामध्ये आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश लोकांनी घेतलेला आहे.